नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात हा माझा मुलगा आहे. याला आपण गणपतीचा लुक देणार होतो. याच्या शाळेमध्ये गॅदरिंग होतं, त्यावेळी मी याला धोतर नेसवलं होतं. ते माझ्या घरगुती पद्धतीने म्हणजे माझ्या ओढणीपासून तयार केलेलं होतं. त्यासाठी मी एम्ब्रॉयडरी केलेली म्हणजे चांगलं छान दिसणारे असं वर्क असलेली एक ओढणी घेतली होती. त्यावर जरीचं वगैरे वर्क होतं, त्यामुळे ते गणपतीला शोभून दिसणारं होतं. आपण कृष्णासाठी सुद्धा हा लुक करू शकतो. कृष्णाचा लुक असेल किंवा इतर देवतांचा लुक असेल तरी ही ओढणी छान दिसते. किंवा कॉमनली जरी तुम्हाला लहान मुलाला धोतर घालून छान तयार करायचं असेल, नटवायचं असेल, लग्नात वगैरे शेरवानीवर धोतर घालतात शेरवानीच्या खाली, कारण आयती धोतर ही दिसायला वेगळी दिसतात आणि कॉमनली ते सर्वजणच वापरतात. त्यामुळे वेगळं काहीतरी लुक करण्यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. यासाठी शेरवानीवरचा हा दुपट्टा म्हणा हवं तर हा मी घेतलेला आहे त्याचा, व हा शेला घेतलेला आहे. या तीन वस्तूंचा वापर आपण करू शकतो. तसेच धोतर पूर्ण करण्यासाठी आपल्याला 5 ते 6 पिना देखील लागणार आहेत, मोठ्या पिना, मोठ्या पिनांचा उपयोग आपण करू. आपण आता सुरुवात करूया धोतर नेसवायला. एम्ब्रॉयडरी केलेली जी ओढणी आहे ती दुमेरी करायची, दोन पदरी, आणि दोन पदरी करून ती व्यवस्थित दोन्ही बाजूला समान अंतर येईल, म्हणजे समान लांबी राहील, समान दिसेल अशा पद्धतीने पाठीमागून ओढणी घेणार आहोत आपण. आता तुम्हाला इमेजमध्ये दिसतच असेल. ही ओढणी दुमेरी केलेली आहे व मुलाला मी लपेटत आहे. मुलगा माझा लहान आहे त्यामुळे थोडा आगाऊपणा करतोय. अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूला समांतर ओढणी करून घ्यायची आहे व मधोमध पिन लावणार आहोत आपण. ओढणी वर्क केलेल्या ओढण्या ह्या जाड असल्यामुळे गाठ मारल्यानंतर त्या गाठी दिसून येतात आणि ते दिसायला व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे आपण त्या ठिकाणी पिनेचा वापर करणार आहोत. मोठी पिन असल्यामुळे ते सुरक्षित आहे, फक्त थोडंसं हलकं चार बोटे आपली आत जातील अशा पद्धतीने सैल सोडून पिन लावायची आहे, कारण मुलांना पोट असतं, खाली बसल्यानंतर ते पोट वाढतं, त्यामुळे त्यांना असं गुदमरल्यासारखे किंवा दम भरल्यासारखं नाही वाटलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण ती मोठी पिन लावणार आहोत आतील बाजूने, जेणेकरून वर नाही दिसली पाहिजे. माझी पिन लावून झालेली आहे. आपली ओढणीची पिन लावताना जी आतल्या बाजूला केलेली आपण जी बाजू होती ती दोन्ही पायाच्या मधून पाठीमागे घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण सुरुवातीला पाठीमागचा भाग कव्हर करून घेऊया. पाठीमागच्या बाजूने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. पाठीमागच्या बाजूने आपल्या ओढणीचा खालचा जो भाग असतो, म्हणजे खालच्या बाजूला येणार त्या भागाच्या दोन दोन बोटा, 2 ते 3 बोटा इतपत अशा चुन्या करून घेणार आहोत. निऱ्या थोडक्यात साडीच्या जशा आपण निऱ्या करतो त्या पद्धतीने 2 ते 3 बोटाच्या अशा छोट्या छोट्या निऱ्या करणार आहोत, कारण आपली ओढणी ही लांबीला रुंदीला छोटीच असते आणि ती जी डिझाईन आहे आपली दोन्ही बाजूची ती व्यवस्थित करून घ्यायची, म्हणजे वरती येईल अशा पद्धतीने लावून घ्यायची. शेवटनं खालचा पदर आहे तो थोडासा वरती करून घ्यायचा आणि थोडंसंच आतमध्ये खोवायचं, जेणेकरून असं पाठीमागं जाडजूड वाटणार नाही, असं व्यवस्थित दिसेल. असं थोडंसं खोवायचं आणि त्याला मोठी पिन लावून द्यायची. आता मी या ठिकाणी मोठी पिन लावत आहे आतील बाजूने. हा, माझी मोठी पिन आता लावून झालेली आहे आतल्या बाजूने. मोठी पिन आपली लावून झाल्यानंतर त्या निऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्या, म्हणजे ती डिझाईन बरोबर डिझाईन दिसेल अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता. हा, अशा पद्धतीने आपण करून घेणार आहोत. आता आपण पुढची बाजू करूया. पुढची बाजू करताना साध्या पद्धतीने धोतर कसं नेसलं जातं हे सुरुवातीला मी तुम्हाला दाखवते. म्हणजे कॉमनली आपल्या वयस्कर लोक वगैरे कसे धोतर नेसतात, त्यांचं धोतर नेसण्याची पद्धत ही साधीसुधी असते. म्हणजे तमिळ पिक्चरमध्ये वगैरे आपण बघतो त्या पद्धतीचं धोतर म्हणते मी, किंवा ट्रॅडिशनल डे वगैरे असतील, मुलांना तुम्हाला जास्त आवरण होत नसेल धोतर वगैरे तर असं तुम्ही हलकं फुलकं करून देऊ शकता. पण हे सिंपल लुक झाला धोतरचं, असं साधं हे लुक आपण इतर राजाचा किंवा देवांचा वगैरे लुक जर देणार असेल तर त्यावेळी हे शोभून दिसत नाही, पण साध्या पद्धतीने करताना हे लुक सुद्धा शोभून दिसतं. तुम्ही पाहू शकता. हे असं मी ह्याला पिनअप केलेलं नाही कारण आपल्याला देवतांचं लुक करायचा आहे. आपण आता त्यासाठी सुरुवात करूया. पाठीमागच्या बाजूला जसं आपण खालच्या बाजूला चुन्या केल्या होत्या म्हणजे निऱ्या केल्या होत्या, तशाच या समोरच्या बाजूने देखील खालच्या बाजूने आपण निऱ्या करून घेऊन त्याचा मध्य घेणार आहोत. जेणे साडीला कसं आपण पहिल्यांदा काटाच्या ही करतो, प्लेटा पाडतो, नंतर मध्ये घेतो, तशा पद्धतीनेच अगदी आपण मधल्या छोट्या छोट्या चुन्या करून घेत आहोत. या चुन्या व्यवस्थित करणार आहोत आपण, जेणेकरून आपली नक्षी पण वर आली पाहिजे, म्हणजे डिझाईन दिसून आली पाहिजे, कारण शेवटी हा शोचाच भाग असतो. अशा पद्धतीने आपण तिथे लावणार आहोत. त्यामुळे ही पिन जी आहे ती पिन आपण आतील बाजूने लावणार आहोत. आतील म्हणजे असं ओढणीच्या वरूनच येते, पण ती त्याच्या वरून दुसरी ती झालर येणार आहेत समोरची, जी देवतांच्या दोन्ही पायांच्या मध्ये असते ती झालर येण्यासाठी मी पायावरती ओढणी व्यवस्थित करून घेत आहे.
अशा पद्धतीने आपण आता त्या ठिकाणी पिन लावणार आहोत. आतील बाजूने पिन लावण्याला काहीच अडचण नाही, परंतु आतमध्ये दुसरी पिन असल्यामुळे ही पिन लावायला प्रॉब्लेम होतो आणि ही जी पिन लावणार आहोत ती आपली वरून दिसणार नाहीये, त्यामुळे या ठिकाणी लावली तरी चालते आणि ते आपल्यालाही सोपं पडतं, मुलांनाही जास्त अनकम्फर्टेबल वाटत नाही, त्यामुळे वरून पिन लावली तरी चालते. अशा पद्धतीने आपण करून घेतलं आहे. आता हे जे समोर आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं, व्यवस्थित करून त्याला पिनअप केलं तरी चालेल. अशा दोन्ही बाजूने त्याला पिना लावून घ्यायच्या, जेणेकरून तो शो, ती डिझाईन अशी व्यवस्थित दिसली पाहिजे मुलांना. मी दोन्ही बाजूने याला पिनअप करून घेणार आहे या प्लेटा वगैरे, कारण देवी देवतांचा किंवा इतर कोणता राजा वगैरे ह्या लोकांचा लुक करायचा असेल तर त्यावेळी अशा पद्धतीचंच लुक त्याला दिलं जातं आणि ते शोभून दिसतं. विकत किंवा भाड्याने वगैरे भरपूर पद्धतीने धोतर वगैरे भेटतं, परंतु ते युनिक वाटत नाही, म्हणजे इतरांपेक्षा वेगळं किंवा खास असं त्यामध्ये काहीच वाटत नाही. त्यामुळे आपण घरगुती पद्धतीने आपल्याला आवडत्या ओढण्या किंवा आवडत्या कापडापासून, जास्त चांगली नक्षी असणाऱ्या, उठून दिसणाऱ्या कपड्यापासून आपण असं धोतर तयार करू शकतो. खास करून ओढणीपासून केलं तर अतिशय सुंदर दिसतं, कारण ओढणीला डिझाईन वगैरे अगदी परफेक्ट केलेली असते. अशा पद्धतीने आता दोन्ही बाजूने पिना वगैरे लावून झालेल्या आहेत. माझ्या मुलाचं गॅदरिंग होतं त्यावेळी मी हे ट्राय केलं होतं, परंतु गॅदरिंगच्या वेळी खूप गडबड झाली होती, त्यामुळे मला त्यावेळी व्हिडिओ करता आला नाही. त्यामुळे मी हा व्हिडिओ आज घरी आल्यानंतर करते. त्यामुळे त्याचा टी शर्ट वगैरे तसाच आहे. गणपतीला टी शर्ट वगैरे नसतो, तुम्हाला वाटेल असं कसं केलं. अशा पद्धतीने आपण पिनअप वगैरे करून घेणार आहोत. ही झाली आपली पाठीमागची बाजू परफेक्ट. पुढील बाजूला पिना वगैरे आपण लावलेलं ते थोडंसं असं उंचवटा दिसतो, पण तो कॉमनली दिसतोच. आणि कंबरपट्टा वगैरे मुलांना आपण ज्यावेळी लावतो त्यावेळी ते झाकून जात असतं, त्यामुळं त्याचा एवढं टेन्शन घेण्याचा काही विषय नाहीये. फक्त आपल्याला लुक व्यवस्थित आला पाहिजे. आता हे दाखवते मी तुम्हाला गणपती म्हणजे बसल्यानंतर कसं दिसेल ते.
हो का, बसल्यानंतर हे आपल्याला अगदी व्यवस्थित दिसतं. भले दोन्ही पाय खाली सोडून बसणार असेल किंवा एखादा पाय वरती घेऊन, एक पाय वरती घेऊन जरी बसणार असेल, गाणे असू द्या, गॅदरिंग असू द्या किंवा इतर कोणताही लुक देताना अशा वेळी देखील हे अगदी व्यवस्थित दिसतं. तुम्ही पाहू शकता सध्या. तसेच मी सुरुवातीला देखील तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे की परफेक्ट लुक केल्यानंतर कसं दिसेल ते. यासाठी यावरती मी शेरवानी असते, शेरवानीवर एक छोटंसं येतं ते ओढणीसारखं लहान मुलांना, ते आपण वरून टाकू शकतो मुलांच्या गळ्यात. किंवा लग्नामध्ये वगैरे पुरुषांची ती असते चॉकलेटी कलरची वगैरे ती, आमच्या इकडे त्याला आम्ही गमशाच म्हणतो, ते दोन्ही बाजूने टाकले, ओढणीसारखं पाठीमागे टाकलं तरी चालतं किंवा दोन्ही बाजूने. तुम्ही या ठिकाणी बघू शकता परफेक्ट लुक केल्यानंतर म्हणजे गळ्यातलं, हातातलं वगैरे, कंबरपट्टा वगैरे घातल्यानंतर मुलांचा या धोत्रावरती अगदी अगदी परफेक्ट लुक तयार होऊन जातो.